Preview.
साहेबांवर जीवोपार प्रेम करणारे सर्व शिवसैनिक आणि उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो, शिवसेनेच्या पदाधिकारी मेळाव्यासाठी पहिल्यांदाच मी येत आहे. आवाज कुणाचा हे मी खरं तर लहानपणापासून ऐकत आले आहे, पण आज आपल्याच कुटुंबात आल्यासारखं वाटतं. खोकेजी खोकेजी हे सगळे ह्याच्यापैकी सत्तर टक्के जे लोक आहेत, नेतेच म्हणू शकतात, कार्यकर्ते, हे सगळे माझ्या खांद्याला लावून खांद्याला खांदा लावून काम करतात. प्रभागात असेल, वॉर्डात असेल. आणि हे आतुरतेने वाट पाहत होते. मी खूप जणांना बोलली की चला कामाला लागा, ते म्हणाले नाही, आम्हाला वरपासून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही वाट बघतोय. आतुरतेने ते वाट बघत होते माझ्यासोबत काम करण्याची, कारण का इतर वेळेस सगळे करतात, मग आमचे पण त्यांच्या सोबत आणि तुमचे पण आमच्या सोबत. आणि मला खरंच हे भाग्य, अहो भाग्य आहे की आज आपण दोघंही तिघही एकत्रित आलो आणि महाविकास आघाडीमधून लढतोय. हे अहो भाग्य आपण समजायला पाहिजे, कारण का आपला एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आत्ताच मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाच्या सभेमधून इथे येत आहे आणि तुम्हाला माहिती आहे की बाळासाहेबांचे, आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे जुने संबंध आहेत. आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण माझ्या आईचा जन्म हा दादरचा आहे, रानडे रोड. साहेब मंत्री झाल्यावर पण माझी आई आम्हाला घेऊन शिवाजी पार्कवर बाळासाहेब ठाकरेंची सभा घ्यायला जायची. आम्ही शिवाजी पार्कवर बसायचो शाळेत असताना आणि बाळासाहेबांची सभा बघायचो. ते तसं नेतृत्व महाराष्ट्राला लागलं, ते तसं नेतृत्व महाराष्ट्राने बघितलं. खंबीर खणखर शरद पवार साहेब, खंबीर कणखर नेतृत्व. शिंदे साहेब मास लीडर ज्याला आपण म्हणतो, तळागाळातल्या लोकांमधून निवडून येणारे, संघर्ष करून निवडून येणारे हे नेतृत्व आहे. आणि आज ह्या लोकांच्या विरोधात, ह्या खंबीर नेतृत्वाच्या विरोधात जर कोण बोलत असेल तर मला त्यांचीच कीव येते, कारण का ह्याच्यावरून तुम्हाला मिळालेले संस्कार ह्याच्यावर प्रश्नचिन्ह उठतं. त्र्याऐंशी वर्षाचे हे सगळे दोघंही वन वन फिरतायत पक्षासाठी, संविधान वाचवण्यासाठी, आणि विरोधकांकडे दुसरा काही मुद्दा नाहीये, ह्यांच्यावर अटॅक करतात. अरे उमेदवार मी आहे, भिडायचं तर माझ्याशी भिडा, माझ्या वडिलांना मध्ये आणू नका.
आणि असे संस्कार जर ह्यांच्यावर होत असतील तर काय मग महाराष्ट्राची परंपरा जपतायत ही लोक. तर मी म्हणत होती की उमेदवार मी आहे, माझ्याबद्दल बोला, पण त्यांच्याकडे काही मुद्दाच राहिला नाहीये. कामाबद्दल बोलू शकत नाही, कारण का मागच्या दहा वर्षात एवढं थाटात माटात तुम्हीच होता, तुम्हाला माहितीये त्यांच्यासोबत ज्या थाटात माटात आपल्याला खोटी आश्वासनं दिलेली की पंधरा लाख जमा होतील, महागाई कमी होईल, पाणी मिळेल, विमान सेवा चालू होईल, काही झालं नाही. तरीही पाच वर्ष विश्वासघात झाला, तरीही पुढचे पाच वर्ष काहीतरी करतील म्हणून आशाभूतेने तुम्ही पुन्हा एकदा त्यांना मतदान दिलं, पुन्हा एकदा त्यांना साथ दिला, पण विश्वासघात तुमचा झाला, विश्वासघात जनतेचा झाला सोलापूरचा. आणि तिसऱ्यांदा परत ते आपल्या समोर जर येत असतील तर जी काँग्रेसकडे आक्रमकता नव्हती त्याची भरपाई माझे तुम्ही शिवसेना म्हणून माझ्यासोबत खांदाला खांदा लावून, आता म्हणून म्हणते बरं झालं आपण एक, एक एकमेकांच्या सोबत आलो. ज्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांबरोबर जो मोठा धोका झाला, आम्ही सगळे एकत्रित होतो, महाविकास आघाडी आम्ही एकत्रित आलो, खूप चर्चा झाली त्यावर, आदरणीय सोनिया गांधींशी, आदरणीय शरद पवार साहेबांशी, उद्धव साहेबांशी. महाविकास आघाडी आपण एकत्र का आणली महाराष्ट्रात? कारण का आपला भाजप नको होता महाराष्ट्रामध्ये, आपल्याला भाजप नको होता म्हणून आपण महाविकास आघाडी आणली, आपण सत्तेत आलो. पण त्या उद्धव साहेबांच्या स्वभावाचा फायदा या भाजपच्या लोकांनी करून घेतला, त्यांना फसवलं आणि एका रात्रीत डावपेच करून तुमचे किती किती आमदार, पन्नास खोकेवाले, चाळीस आमदार एका रात्रीत. उद्धव साहेबांचा विश्वास होता आमदारांवर, आणि अशी लोक ज्यांच्यावर संस्कार नाहीयेत ते तिथे गेले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.